लोकजनशक्ती पार्टीच्या तालुका अध्यक्षपदी सदानंद मुळे तर तालुका प्रवक्तेपदी कपिल साखरे यांची निवड. लोकजनशक्ती पार्टीचे संस्थापक अध्यक्ष तथा केंद्रीय मंत्री चिराग पासवान यांच्या आदेशानुसार औंढा नागनाथ येथील शासकीय विश्रामगृहामध्ये लोकजनशक्ती पार्टीचे जिल्हाध्यक्ष बाळासाहेब साळवे यांच्या अध्यक्षतेखाली बैठक घेण्यात आली. या बैठकीमध्ये लोकजनशक्ती पार्टीच्या औंढा तालुका अध्यक्षपदी सदानंद मुळे तर तालुका प्रवक्तेपदी कपिल साखरे यांची नियुक्ती करण्यात आली असून जिल्हाध्यक्ष बाळासाहेब साळवे यांच्या हस्ते त्यांना नियुक्तीपत्र देण्यात आले. यावेळी लोकजनशक्ती पार्टीचे जिल्हाध्यक्ष बाळासाहेब साळवे, जिल्हा सरचिटणीस भीमराव इंगोले, मुरलीधर सुतारे, दिलीप कीर्तने, अनिल नागरे, दिलीप घनसावंत आदी कार्यकर्त्यांची यावेळी उपस्थिती होती.
मी सदानंद मुळे आज रोजी लोकजनशक्ती पार्टीच्या तालुका अध्यक्षपदी माझी निवड झालेली आहे आणि औंढा तालुक्यामध्ये पक्ष वाढवण्याचं काम मी करणार असून ज्या काही गोरगरीब जनतेच्या अडीअडचणी असतील त्यासुद्धा पक्षाच्या माध्यमातून मी सोडवण्याचे प्रयत्न करेल.